सर, माझं ॲडमिशन झालं आहे, पण माझ्याकडे फीस भरण्यासाठी पैसे नाही आहेत. त्याचं असं झालं आहे की गावाकडे खूप पाऊस पडला आहे, त्यामुळे गावाकडचा महापूर आल्यामुळे शेती पूर्ण वाहून गेलेली आहे. शेतीत लावलेलं पीकसुद्धा वाहून गेलेलं आहे आणि त्या पिकाच्या उत्पन्नातून जी जी काही रक्कम येणार होती, त्या रकमेच्या ह्याच्यावर मला माझ्या वडिलांनी इथे शिकण्यासाठी पाठवलेलं आहे. पण आता ती हे पण झालं, म्हणजे पावसात पीक पण वाहून गेलं आणि सगळंच म्हणजे हे झालं. त्याच्यामुळे मला वाटत नाही की मी आता शिकू शकेल आणि काही होऊ शकेल. मला शिक्षण सोडून द्यावं लागेल.
अरे बाळा, खूप वाईट झालं. तू टेन्शन घेऊ नको. तू अर्ज कर 8 दिवसाचा आणि तू घरी जा. तुझ्या आई वडिलांना थोडंसं आधार दे आणि आमच्या महाविद्यालयाच्या वतीने आणि आमच्या स्टाफच्या वतीने तुझी काही मदत होती का आम्ही पाहतो.
ठीक आहे सर, चालेल.
हां, चालतं. सर, ह्या विद्यार्थ्यांची आपल्याला मदत करावी लागणार आहे.
100% आपल्या महाविद्यालयाकडे ॲडमिशन घ्यायला आली आहे, तिचा नंबर लागलेला आहे आपल्या महाविद्यालयात. पण तिकडच्या भागात जो पूर आला, ती परिस्थिती अत्यंत कठीण आहे आणि होतकरू विद्यार्थिनी दिसते, गरीब घराण्यातली, त्याच्यामुळे तिथं 100% आपलं ॲडमिशन आपल्या विद्यालयाला व्हायला पाहिजे.
हां,
तर ते कसं होईल, थोडी मदत व्हायला पाहिजे. तर आपल्या शिक्षक वर्गाकडे आणि विद्यार्थ्यांकडे काय मदत होईल ते आपण सरांना एकदा आपण चर्चा करूया, संदर्भावर
आपण हो, आपण प्राचार्यांकडे जाऊया का?
आणि कसं करून त्याचं 100% तिचं ॲडमिशन करून घेऊया, चर्चा करूया आपण.
हो, चालतं ना, नक्कीच. चालतं. अहो मॅडम, बरं झालं मी भेटले तुम्ही आम्हाला इथं. एक प्रश्न होता माझा की आपल्याला मुख्याध्यापकांकडे जायचं होतं आणि थोडंसं बोलायचं होतं.
का
चला जाऊ आपण.
हो, चला की सर, जाऊ.
तर तर आमचा एक प्रश्न होता
बोला ना सर.
की आपल्या वर्गातली फर्स्ट इयरची विद्यार्थिनी राणी म्हणून नाही का, तर त्यांच्या गावाला पूर आलाय.
बरं.
तर तिच्याकडं सध्या म्हणजे पैसे नाही फी भरायला आणि त्यांच्या गावाला पूर आल्यामुळे त्यांची घरची परिस्थिती पण थोडी खालावलेली होती नाही का.
बरं.
तर मला असं वाटतं की आपल्या विद्यालयाच्या वतीने किंवा आपल्या सर्व शिक्षक स्टाफच्या वतीने आपण तिला काही मदत केली पाहिजे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. एखाद्या होतकरू मुलासाठी आपल्याला एक कॉलेज म्हणून आपण सर्वांनी मिळून काहीतरी करायला पाहिजे. मला वाटतंय आपल्याकडे काय आहे, आपण सगळेजण आहे, काय आयडियाज तुमच्याकडे असतील तर तुम्ही सुचवू शकता.
सर, मला वाटतं मी एक आयडिया देऊ शकते. मी तिला काही शिष्यवृत्ती योजना काही अर्थसहाय्य मिळेल का ते चेक करते आणि काही गव्हर्नमेंटच्या योजना पण चेक करते की ज्याच्यातनं तिला थोडीफार मदत आपल्याकडनं होऊ शकेल.
हां, ही आयडिया छान आहे. अजून काय?
मी आपल्या शिक्षक वर्गाकडून, तसेच ऑफिस स्टाफ आहे आपला, त्यांच्याकडून काही मदत मिळते का त्यासाठी मी प्रयत्न करते आणि जे काही जमेल ते.
बरं.
ओके.
सर, माझी एक कल्पना आहे, आपण यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना पण इन्व्हॉल्व केलं तर जास्त बेटर होईल. आपण काय करू, वर्गामध्ये मुलांना सांगू की तुमची अशी एक मैत्रीण आहे, तिला गरज आहे, तुमच्याकडून तिला काही मदतीचा हात आहे का, जेणेकरून मुलांचाही सहभाग त्याच्यामध्ये येईल.
हां सर, तुम्ही काय?
ती विद्यार्थिनी आपल्या महाविद्यालयाकडे आलेली आहे एवढ्या लांब, तर त्याच्यामुळे तिची ॲडमिशन झालीच पाहिजे. आणि सर्वांच्या जसं सगळ्यांनी मत मांडलं की या पद्धतीने आपण तिला मदत करूया, तर ती मदत झालीच पाहिजे आणि ती 100% आपण ॲडमिशन करून घेऊया.
बरं, आत्ता तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे आपण करूया. म्हणजे आयडिया चांगले आहेत तुम्ही.
शिष्यवृत्तीचं बघते सर मी.
हो, बघा कुठली योजना आणि ती शाहू महाराज शिष्यवृत्ती काहीतरी आहे, त्याच्याबद्दल बघा.
हो, माहिती आहे.
मॅडम, तुम्ही शक्यतो म्हणजे सगळ्यांकडून जे शक्य होईल तेवढं घ्या, म्हणजे त्यांना जबरदस्ती एवढंच म्हणून असं नका, पण त्यांच्या परीनं काय होतील ते देतील तुम्ही.
हो, थोडीफार मदत जी काही असेल.
आणि तुम्ही मुलांशी बोलून बघा काय होतं बघा.
हो सर, आताच बोलते, माझा क्लास पण आहे आता, तर जाऊन येते मी.
ठीक आहे.
Thank you sir.
Good morning ma'am.
Good morning. बसा मुलांना.
Thank you ma'am.
आज आपण अशा एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. ॲक्च्युली तुम्हाला माहित असेल, आपली एक विद्यार्थिनी आहे, राणी म्हणून, सध्या ती येत नाहीये, गैरहजर आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना ती काय येत नाही, तर थोडीशी तिची आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे, तर आपल्याकडून तिला काहीतरी मदत करायला हवी आपण. त्यासाठी मला असं वाटतं आम्ही स्टाफ, शिक्षक वगैरे आम्ही यांना मदत करणार आहोत, पण तुमचाही सहभाग यात व्हावा म्हणून मग तुम्ही कुठल्या मार्गाने तिला मदत करू शकता असं सुचवा मला काहीतरी तुम्ही. हां, बोल ना.
मी तिची राहण्याची सोय करू शकते, म्हणजे मी ज्या रूममध्ये राहते तिथे मी तिला ॲडजस्ट करून घेऊ शकते.
अरे वा, खूपच सुंदर. अजून कोणी काय?
मॅडम, मी तिच्या जेवणाची सुविधा करू शकते, कारण की मी फॅमिलीसोबत राहते, त्यामुळे मी एक वेळचा डबा आणू शकते.
चला, अतिउत्तम. अजून कोणी?
मॅम, मी तिला जी माझी पॉकेट मनी सेव्ह झाली आहे त्याच्यामधून मी तिला मदत करू शकते.
खूप खूप सुंदर. अजून कोणी काय सजेशन?
मॅम, आम्हाला जसं जमेल, जसं यथा सहाय्य जेवढं जमेल तेवढं आम्ही त्यांच्या ॲटलिस्ट त्यांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या भागण्यापुरत्या आर्थिक सहाय्य करण्याचा नक्की प्रयत्न करू.
अति बोल.
मॅम, मी नाही का सोशल मीडियावर टाकेल आणि जे माझे फ्रेंड्स आहे ना, मी त्यांना सांगून जे काही कॉन्ट्रीब्युशन असेल ते मी सांगेन.
खूप खूप सुंदर. तुम्ही माझ्या अपेक्षेपेक्षाही खूप छान प्रतिसाद दिलाय. ॲक्च्युली ती आपली मैत्रीण आहे, आपण तिच्या ह्याच्यामध्ये जाऊन पण विचार केला पाहिजे की तिला काय गरज पडेल. तर तुम्ही सर्वांनी विचार केला, तिचे जाणीव झाली तुम्हाला. मी तुमचे सगळे विचार प्राचार्यांना नक्की सांगेल.
Okay ma'am, thank you ma'am.
आता पुढे 8 दिवसानंतर तिचा सीन पुढे.
आत येऊ सर?
हा, ये ना बाळा. कधी आलीस राणी तू?
सर, मी आजच आले.
आई वडील बरे आहेत का घरी?
हा, बरे.
बरे आहेत ना? काही काळजी करू नको, आम्ही सर्व शिक्षकांनी तुझी फी भरलेली आहे.
तुझ्या फीची आणि इतर सगळी पण व्यवस्था आम्ही सगळ्यांनी केली. विद्यार्थी पण तुला मदत करायला तयार आहे आणि आम्ही तुझ्या फीमध्ये सूट देतोय. आणि दुसरी गोष्ट, तुला जो खर्च येईल, तुझे पाठ्यपुस्तक असतील, नोटबुक्स असतील, ते सगळे आम्ही तुझ्यासाठी जमा करून ठेवतो. म्हणजे तुला काहीच खर्च करायची गरज नाही. लायब्ररीमध्ये जायचं, तू सरांना बोलायचं आणि ते कलेक्ट करून घ्यायचं, एवढंच करायचं. फक्त तू अभ्यासावरती लक्ष केंद्रित कर, आईवडिलांना धीर दे आणि तुझं शैक्षणिक वर्ष व्यवस्थित तू हे कर, हां, अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट कर. ठीक आहे.
आर्थिक परिस्थितीचा तू विचार नको करू, त्याचं टेन्शन घेऊ नकोस. अभ्यासात कॉन्सन्ट्रेट कर.
नक्कीच मॅडम.
आणि मी पण तुझ्यासाठी एक अर्थसहाय्य आणि शिष्यवृत्ती योजना पाहिलेली आहे की त्याच्यातनं तुझी सोय होईल.
पुढे काही तुला प्रॉब्लेम आले तरी आमच्याशी शेअर कर. एक शिक्षक म्हणून आम्ही सगळे तुला मदत करण्याचा नक्की प्रयत्न पाठीशी आहोत आम्ही.
अगदीच मॅडम, अगदीच.
आता घरच्यांना काय सांगायचं, तिकडनं काय मदत घ्यायची, हे सगळं सोडून द्यायचं. आता फक्त तू या विद्यालयाची एक विद्यार्थिनी नाही तर एक मुलगी म्हणून सुद्धा आमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला मदत करतो. आता फक्त तू अभ्यासाकडे लक्ष द्यायचं, बाकी दुसरं काही करायचं नाही.
अगदीच सर. मी आता
आणि जी एक संधी भेटली आहे त्याच्यात तू नक्कीच सोनं करशील, आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
हो सर, नक्कीच. खरंच मी तुमच्या सगळ्यांची खूपच ऋणी आहे. तुम्ही माझी अशी एवढी मदत केली, खरंच म्हणजे माझं असं अंतःकरण भरून आले. खरंच मी सगळ्यांची खूप आभारी आहे.
अरे बाळा, हे आमचं कर्तव्य आहे शिक्षकांचं सगळ्या.
सर, खरंच मी खूप आभारी आहे.
Thank you.